नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर बर्गर म्हटलं तर सर्वांनाच फार आवडतं, म्हणजे मुलं तर फार आवडीने खातात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपला हा बर्गर कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इथे बघा, मी बर्गर बनवलेला आहे. तर आता आपण बर्गरसाठी काय काय लागतं ते पाहूयात. चला तर सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. तर त्यासाठी इथे मी बर्गर बनवण्यासाठी इथे एक बटाटा घेतलेला आहे, मोठ्या साईजचा घेतला आहे, उकडवून घ्यायचा आहे आपल्याला. आधी एक गाजर किसून घेतलेला आहे, वाटाणे उकडवून घेतलेले आहेत, छान असे एकदम मऊ करून घेतलेत. त्यानंतर इथे कोथिंबीर, एक मिरची घेतलेली आहे बारीक कापून, कमी तिखटवाली आहे, आणि एक सिमला मिरची घेतलेली आहे बारीक कापून. तुम्हाला भाज्या ज्या आहेत तुमच्या आवडीनुसार तुम्ही ज्या भाज्या पाहिजेत त्या घेऊ शकता. जर भाज्या नको असतील तर नुसतं बटाट्यामध्ये सुद्धा तुम्ही हा आपलं पॅटी बनवू शकता. तर इथे सगळ्या भाज्या ज्या आहेत आपल्या त्या घेतल्या. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, हिंग घेतलेलं आहे थोडं. त्यानंतर पाव चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, त्याने छान अशी टेस्ट येते आपल्या टिक्कीला. त्यानंतर एक चमचा धणे पावडर घेतलेली आहे, पाव चमचा जिरा पावडर घेतलेली आहे आणि लाल तिखट घेतलेलं आहे थोडं. आणि इथे मी आपलं जे मिक्स हर्ब असतं ते घेतलेलं आहे. त्यानंतर ब्रेड क्रम घेतलेला आहे. ब्रेड क्रम ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. जर ब्रेड क्रम नसेल तर तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ वगैरे घेतलं एका दुसरा चमचा तरीसुद्धा चालेल. तर छान असं आपलं हे टिक्कीचं जे बॅटर आहे ते तयार करून घ्यायचं आहे. त्याला आपल्याला अजिबात पाणी वगैरे काहीही वापरायचं नाही. जशा तुम्हाला पाहिजेत मोठ्या साईजमध्ये, जशी आपली टिक्की असते त्याप्रमाणे आपल्याला इथे टिक्की तयार करून घ्यायच्या आहेत. जेवढं मी हे बॅटर घेतलेलं आहे त्या बॅटरमध्ये मी एकूण 6 टिक्की करणार आहे आपल्या. तर इथे बघा, मस्त अशी टिक्की बघा आपली तयार झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ह्या सगळ्या टिक्क्या ज्या आहेत त्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. तर आता आपली टिक्की बनवल्यानंतर आता आपल्याला त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी पाहूयात. तर इथे कॉर्नफ्लॉवर जे आहे ते मी पाण्यामध्ये घालून त्याचा घोल तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर ब्रेड क्रमसुद्धा घेतलेला आहे. तर आता आपण आपल्या टिक्की ज्या आहेत त्या फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी तवासुद्धा आधीच गरम करत ठेवलेला आहे. तेल सोडून घेतलेलं आहे तव्यावर. त्यानंतर आपण ते गोलमध्ये बुडवून घेऊयात. त्याच्यानंतर त्याला आपल्याला व्यवस्थित असं ब्रेड क्रम लावून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने छान असं आपल्या टिक्कीला कोट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मस्तपैकी असं मी सर्व बाजूने आपल्या टिक्कीला कोट करून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपल्या ज्या टिक्की आहेत त्या मीडियम गॅसवरती चांगल्या शेकवून घ्यायच्या आहेत. थोडं शेकायला वेळ लागतो, पण चांगलं त्यांना मस्त असं शेकवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने चांगलं खरपूस असं भाजीपर्यंत चांगलं शेकवायचं आहे आपल्या टिक्कींना.
तर अशा पद्धतीने आपली मस्त अशी ही बर्गरच्या टिक्की तयार होतात. तुम्हाला जर चीज पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये चीजसुद्धा तुम्ही घालू शकता टिक्कीमध्ये, पण आपण चीज नंतर घालणार आहोत, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये नाही घातलं आहे. तर इथे बघा आपल्या टिक्की ज्या आहेत त्या मस्तपैकी तयार झाल्या आहेत. त्यानंतर इथे बघा मी बर्गर बन घेतलेला आहे. तर त्याला आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे, मधोमध कट करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे आपल्याला त्याला मेयोनीज वगैरे लावून घ्यायची आहे. तर इथे आपली बर्गर बन मी छान असं कट करून घेतलेला आहे आणि आता आपण त्याचीसुद्धा तयारी करून घेऊयात. तर इथे टिक्कीसुद्धा आपल्या चांगल्या तयार झाल्यात, तर आपण हे आता काढून घेऊयात, कारण आपल्याला आपले जे बन आहेत ते चांगले शेकवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला तव्यावर बटर घालून आपले जे बन आहेत बर्गर बन ते छान असे शेकवून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने मस्त असं त्यांना क्रिस्पी करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपले जेवढे सगळे बर्गर बन आहेत ते शेकवून घ्यायचे आहेत. आणि आपलं हे जे बर्गर टिक्की वगैरे आहे ना ते बनवायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. इथे बघा मस्त असं मी शेकवून घेतलेलं आहे. आता आपण बाकीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी आपलं टोमॅटो सॉस घालून घेतलेला आहे आणि थोडीशी हिरवी चटणी घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून एका बाजूच्या बनला आपल्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे सगळीकडे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या बनवरती मेयोनीज घालायची आहे. तर आपल्याला थोडीशी मेयोनीज घालून घ्यायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची आहे. तर इथे मी आता माझ्या छोटीसाठी वगैरे बर्गर बनवते, त्यामुळे मी इथे कांदा टोमॅटो वगैरे काहीही घातलेला नाही आहे. आपल्याला जेव्हा खायचं असेल तर आपण कांदा टोमॅटो काकडी वगैरे घालून घ्यायची. तर इथे आता आपलं मस्त असं दोन्ही बन आपले तयार झालेले आहेत. तर आता आपण वरती टिक्की ठेवून घेऊयात. तर इथे बघा टिक्की आपली मस्तपैकी अशी गरम गरम ठेवलेली आहे. तर आता वरती आपण चीज किसून घेऊयात. जर पाहिजे असेल तर तुम्ही चीज स्लाईससुद्धा आणू शकता, तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तर इथे मी मस्त असं चीज किसून घेतलेलं आहे भरपूर सारं. आणि त्यानंतर आपले जे दुसरे बर्गर बनची साईड आहे ती वरून प्रेस करून घेऊयात. जर आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्यांना गरम करूनसुद्धा घेऊ शकतो पुन्हा थोडा वेळ गॅसवर ठेवून. अशा पद्धतीने आपले बाकीचेसुद्धा बघा बर्गर बन मी तयार करून घेतलेले आहेत. तर आपले मस्त असे बर्गर तयार झालेले आहेत. आणि आता आपण त्यांना थोडंसं तव्यावरती हलकं गरम करून घेऊयात, म्हणजे आपलं जे आतलं चीज वगैरे आहे ते सुद्धा व्यवस्थित मेल्ट होतं. तर इथे आपले जे बर्गर आहेत ते मी तयार करून घेतलेले आहेत, इथे ताटामध्ये काढून घेतलेत. मस्त असे आपले हे बघा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरी बर्गर तयार आहेत. मग बाहेरून विकत आणण्यापेक्षा मुलांना अशा पद्धतीने तुम्ही बर्गर बनवून द्या, मुलं तर फार आवडीने खातील आणि मस्तपैकी असे एन्जॉय करतील. आणि अगदी साधी सोपी पद्धत आहे आपली ही. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.